मुरबाड तालुक्यात एकीकडे वाढत्या उन्हामुळे हैराण झालेले नागरिक असताना सोमवारी सायंकाळी टोकावडे परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने नागरिक चिंताग्रस्त झाले आहेत. सोमवारी संध्याकाळी झालेल्या पाऊस वादळात मुरबाड तालुक्यातील टोकावडे परिसरातील केव्हारवाडी, आवळेगाव, करपटवाडी, भोईरवाडी, लोत्याचीवाडी आदी गावांमधील घरांत वादळात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक घरांची पत्रे उघडल्याने नागरिकांचे घरातील संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य भिजल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. तसेच या पावसाचा आंबा, भेंडी, काकडी यासारख्या अनेक भाजी पिकांना फटका बसला आहे. या वाऱ्यामुळे आंब्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, तर वादळी वाऱ्याने झाडाखाली आंब्यांच्या कैऱ्या पडूनही नुकसान झाले. या पावसाने रात्रभर उकाड्यापासून नागरिकांची सुटका झाली असली तरी वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानाने मुरबाडमधील शेतकरी चिंतेत पडला आहे. दरम्यान शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पवार यांनी आवळे गावात घटनास्थळी जाऊन पाहणी करून तहसीलदार मुरबाड यांच्याशी फोनवर संपर्क करून लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. मुरबाड तालुक्यात सोमवारी रात्री झालेल्या वादळी वारा व पावसामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचे फार नुकसान झाले आहे. या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय मिळावा असे प्रकाश पवार, आंबा उत्पादक शेतकरी यांनी सांगितले.